नमस्कार. दरवर्षी आपण नवरात्रामध्ये घट बसवतो, परंतु यामागे फक्त धार्मिकच नाही तर वास्तुशास्त्रीय आणि कृषी परंपरेचा खोल अर्थ आहे. पण खरं तर त्यामागे निसर्गाशी जोडलेले विज्ञान आणि वास्तुशास्त्राचा संदेश दडलेला आहे. आपण आज तोच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. घटस्थापना विषुव दिनाच्या दिवशी येणारा हा सण आहे. त्या दिवशी सूर्य हा एक्झॅक्ट पूर्व दिशेला उगवतो व पश्चिम दिशेला मावळतो. जुन्या काळामध्ये ज्यावेळेस कंपास वापरली जात नसे किंवा जुन्या काळामध्ये ज्यावेळेस कंपासचा शोध लागलेला नव्हता त्या काळामध्ये उत्तर दिशा निर्देशनासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जाईल. कंपास नसल्या कारणामुळे जुन्या काळात खगोलशास्त्रीय क्षणांचा आधार दिशानिर्देशनासाठी केला जात असे. या दिवशी घटस्थापना ही केली जात असे. घट हे निसर्गाचे पाच तत्वांचे प्रतीक मानले जाते. माती परीक्षणासाठी जुन्या काळामध्ये ही पद्धत वापरली जाई. प्रामुख्याने शेती, घर किंवा मंदिर निर्मितीसाठी माती परीक्षण हे खूप महत्त्वाचे घटक मानले जाते. जुन्या काळी कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात करण्याआधी माती परीक्षण किंवा भूमी परीक्षण केले जात असे. माती परीक्षण करताना आपल्या शेतातील माती किंवा ज्या ठिकाणी नवीन वास्तू निर्माण केली जाणार आहे त्या ठिकाणची माती आणली जाईल. त्या मातीमध्ये पाच प्रकारचे धान्य मिक्स केले जाते आणि ह्या धान्याची चाचणी केली जात असे. ही चाचणी मातीची उदरक्षमता, त्याचबरोबर पाणी साठवण क्षमता मोजण्यासाठी केली. बीज किती दिवसांमध्ये मातीमध्ये वाढते याचे निरीक्षण या नऊ दिवसांमध्ये केले जाते. जर तीन दिवसांमध्ये हे बीज उगवून आले तर बीज उत्तम क्वालिटीचे आहे, माती शेतीसाठी किंवा घर बांधण्यासाठी योग्य आहे असे मानले जात असे. यासाठी तीन दिवस, पाच दिवस आणि सात दिवस असा काळ ठरवला जात असे. जर पाच दिवसांच्या आतमध्ये बियांचा उतार चांगला झाला तर ती जमीन शुभ आहे असे मानले जात असे. वास्तुशास्त्रानुसार मातीचे आरोग्य तपासण्यासाठी ही जुन्या काळाची एक वैज्ञानिक पद्धत होती. धार्मिक स्वरूपात मांडली जाणारी परंतु मुळाशी कृषी वैज्ञानिक हेतू असलेली ही पद्धत आपल्याला जुन्या काळी पाहायला मिळते. परंतु सात दिवसाचा काळ पूर्ण झाल्यानंतर दोन दिवस ही हत्यारांची जुळवाजुळव करण्यासाठी, शेतीची मशागत करण्यासाठी व इतर साहित्य किंवा जर बियाणे चांगले नसेल तर त्याची जुळवाजुळव करण्यासाठी या दोन दिवसांचा वापर करून दसरा या सणाच्या दिवशी सर्व हत्यारांची, धान्याची पूजा केली जात असे.
दसरा हा विजयाचा, नवीन सुरुवातीचा दिवस, प्रत्यक्ष जमिनीशी, शेतीशी व जीवनचक्राशी जोडलेला नैसर्गिक उत्सव म्हणून त्यावेळी साजरा केला जातो. वास्तुशास्त्रानुसार घटस्थापना व दिशामापन यामुळे घर, मंदिर, शेती यांचे भूमिपरीक्षण केले जात असे. त्यामुळे घट हा धार्मिक विधी नसून मोजमापाचे, परीक्षणाचे व शुभारंभाचे प्रतीक मानले जात असे. परंतु आजच्या काळामध्ये या घटाची अंधश्रद्धा म्हणूनही काही जण वापर करतात, जसे की भीती पसरवण्यासाठी. अर्थात जर घट किंवा बियाणे व्यवस्थित जर उतरले नसतील तर अपशकुन घडणार आहे किंवा घट जर नाही बसवला तर तुमच्यावरती संकट येऊ शकते. उपाय म्हणून विविध प्रकारच्या पूजा घातल्या जातात. अनर्थ होईल अशी भीती मनामध्ये घातली जाते. विशिष्ट प्रकारच्या व्यक्तींनीच घट बसवले पाहिजे असे सांगितले जाते. परंतु ही एक जुन्या काळाची बियाण्यांची तपासणी करण्यासाठीची व नवीन सुरुवात करण्यासाठीची एक शास्त्रशुद्ध पद्धत होती. विविध प्रकारचे लोक धर्माच्या नावाखाली या चांगल्या, समृद्ध आणि संपन्न अशा विधीचा नकारात्मकतेने प्रसार करून स्वतःची पोळी भाजण्याचे काम करत आहेत. लोकांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेत आहेत. व्यक्तींमध्ये भय निर्माण करणे व त्यांच्याकडून रक्कम उकळणे किंवा काहीतरी त्यांना विकणे हाच हेतू यामध्ये आपल्याला दिसून येतो. कृपया अशा व्यक्तींपासून सावध राहा व घट हे शास्त्रशुद्ध वैज्ञानिक पद्धतीने माती परीक्षण, दिशानिर्देशन व नवीन सुरुवात करण्यासाठीचे प्रतीक आहे व निसर्गाशी पाच तत्वांशी सांगड घालणारे एक वैज्ञानिक जुन्या काळात एक विधी आहे. कृपया घटाचे महत्त्व काय हे आज आपण जाणून घेऊया. श्रद्धा व शास्त्र यांचा संगम म्हणजे घट. निसर्गाचे प्रतीक म्हणजे घट. माती परीक्षणाचे शास्त्रशुद्ध पद्धत यामध्ये फॉलो केली जाते. बियाणे जे योग्य आहे की नाही याची समज आपल्याला घटस्थापनेच्या विधीमार्फत समजते. नवीन सुरुवातीसाठी प्लॅनिंग व सामग्रीची जुळवाजुळव करणे हे आपल्याला यातून दिसून येते. जमीन, भूमी मशागत करून शेतीसाठी तयार करणे किंवा घर किंवा मंदिर किंवा इतर कोणतीही वास्तू बांधण्यासाठी विविध वस्तूंची जुळवाजुळव करणे, बियाण्यांची तपासणी करणे व नवीन गोष्टीसाठी किंवा नवीन तयारीसाठी सज्ज होणे यासाठी घटस्थापना व हे नऊ दिवस एक उत्सव म्हणून साजरे केले जाईल. भूमी, शेती मशागत करण्यासाठी, नवीन वास्तू किंवा घर निर्माण करण्यासाठी याचा वापर केला जाईल अशी ही वैज्ञानिक पद्धत आज आपण पाहिली, तरी कृपया अंधश्रद्धा पसरवणाऱ्या व्यक्तींपासून सावध राहा. कोणतीही प्रथा व विधी यामागे वैज्ञानिक दृष्टिकोन हा कृपया समजून घ्या. निसर्ग आपल्याबरोबर संवाद करण्याच्या या विधी आहेत. कृपया या विधींचा आपल्या पूर्वजांनी फायदा घेतला, कारण त्या काळी दुसऱ्या प्रकारचे जे तंत्रज्ञान आज उपस्थित आहे ते तंत्रज्ञान जुन्या काळी नव्हते. त्या काळाच्या अनुषंगाने त्यांना जे योग्य वाटले त्यांनी त्यांच्या पद्धतीने ज्या नैसर्गिक पद्धती तयार केल्या, आज त्याच पद्धती आपण वेगळ्या पद्धतीने फॉलो करत आहोत. आपल्या पूर्वजांनी ज्या पद्धती त्यांच्यासाठी बनवल्या होत्या त्या पद्धती आजही डोळेझाकपणे वापर केला जात आहे. माती परीक्षणाच्या नावाखाली विविध तज्ज्ञ मंडळी या चुकीच्या पद्धती फॉलो करत आहेत. माती परीक्षणाच्या नावाखाली आज विविध मंडळी धार्मिक विधी म्हणून ह्या गोष्टी करत आहेत व लोकांना फसवण्याचा प्रयत्न करत आहेत. अज्ञानी असल्यामुळे व लोकांना ह्या गोष्टीची माहिती नसल्यामुळे त्यांची फसवणूक होत आहे. कृपया अशा फसवणाऱ्या व्यक्तींपासून सावध राहा. घट हे निसर्गाचे प्रतीक आहे, जे आपल्याला आपल्या मातीची व आपण करत असलेल्या कृतीची जोड घालून देण्यासाठी निर्माण केलेली एक शास्त्रीय व वैज्ञानिक पद्धत आहे. कृपया त्याच पद्धतीचा वापर करा व नवीन सुरुवातीसाठी सज्ज व्हा. धन्यवाद.